नमस्कार मित्रांनो, प्रकाश गुंजाळ यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि काल आपण एक छोटासा व्हिडिओ टाकला होता, तुम्ही त्याला खूप लाईक्स दिल्या, व्ह्यूज दिले. तर आज आपण सरांकडनं माहिती घेऊया. शेतीपूरक व्यवसायामध्ये मत्स्यपालन हा खूप सुंदर असा व्यवसाय आहे. तर आपल्याकडे नॉलेज कमी आहे, सरांकडनं आपण ते नॉलेज घेऊया. तर सर, आम्हाला तुम्ही माहिती द्या की हे कुठल्या जातीचे मासे आहेत आणि याचा शेतकऱ्यांना काय फायदा होऊ शकतो.
नमस्कार, माझं नाव सागर विलास राऊत. Maharashtra biofloc fish farming आणि महाराष्ट्र मत्स्यबीज उत्पादन केंद्र या दोन आमच्या फर्म आहेत, ज्यामध्ये आम्ही फिश फार्मिंगला लागणारं सर्व साहित्य, ज्यामध्ये बायोफ्लॉकचा टँक येतील, त्याच्यासाठी लागणारं मत्स्यबीज मिळेल, त्यानंतर त्याच्यासाठी लागणारे सर्व इक्विपमेंट्स, त्याच्यासाठी लागणारं शेततळ्यासाठी लागणारं जी ताडपत्री आहे PVC coated तसेच HDP मटेरियलमध्ये ताडपत्री, या सर्व गोष्टींमध्ये आम्ही डील करतो. सध्या रेणुका कृषी महोत्सवानिमित्त आम्ही इथे चांदवड येथे हा स्टॉल आम्ही लावलेला आहे, ज्यामध्ये आम्ही जी थीम घेतलेली आहे त्यामध्ये मत्स्यबीज केंद्रामध्ये आमचं जे महाराष्ट्र मत्स्यबीज उत्पादन केंद्र आहे इथं सध्या आमच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सर्व जातींचे सॅम्पल जे मत्स्यबीज आहे ते आम्ही इथे ठेवलेलं आहे, ज्यामध्ये रोहू, कटला, मृगल, ग्रासकार्प, त्यानंतर कोंबडा, पंकज ज्याला आपण पंगाशियस म्हणतो, चोपडाही त्याला म्हटलं जातं, एक काठी किंवा बिना काट्याचा मासा, याचं कमर्शियल प्रोडक्शन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. तसेच कोंबडा, कॉमन कार्प, काही ठिकाणी त्याला लालपरी म्हटलं जातं, त्याचंही मत्स्यबीजाचं आपण इथं सॅम्पल ठेवलेले आहे. त्यानंतर तिकडे तुम्हाला व्हिएतनाम कोई जो आहे यामध्ये सर्वात जास्त बंगाली लोक चवीनं खातात तो मासा म्हणजे व्हिएतनाम कोई, तोही आपण तिथे स्टॉलवरती ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये मरळ हा मासा खूप फेमस आहे, मरळही इथे तुम्हाला बघायला मिळेल. तसंच या बायोफ्लॉकच्या टँकमध्ये कमर्शियल कल्चर करताना जनरली सर्वजण जो मासा करतात तो म्हणजे पंगाशियस. या माशाचं कमी दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर याचं उत्पादन घेतलं जातं. त्यानंतर आता आपल्याला जेव्हा गर्दीमध्ये मासे ठेवायचे असतील तेव्हा आपण अशाच माशांच्या जाती आपल्याला त्यामध्ये घ्यायला लागतात की जे गर्दीत सर्वायवल पण करतील आणि ग्रोथ पण घेतील. यामध्ये बायोफ्लॉक पद्धतीने मत्स्यपालन करताना सगळ्यात जास्त फास्ट ग्रोथ घेणारी जात म्हणजे पंगाशियस आहे, ज्याला पंगास किंवा चोपडा आपल्या इकडे जनरली म्हटलं जातं. पंगाशियस हा कितीही गर्दीमध्ये आणि कमी ऑक्सिजनमध्ये वाढणारा मासा आहे, जो तुम्ही शेततळ्यामध्येही मोठ्या प्रमाणावर त्याचं प्रोडक्शन घेतलं जातं. biofloc पद्धतीनेही त्याला घेतलं जातं. हार्ड फिशची प्रजाती आहे, त्यामुळे सहजासहजी कुठल्याही रोगराईचा किंवा पाण्याचे पॅरामीटर्स थोडे खराब झाले तरी त्याचा जनरली त्यावरती इफेक्ट होत नाही. त्यानंतर मरळ ही जात आहे जी होलसेलमध्ये 400 ते 500 रुपये होलसेलमध्ये विक्री केली जाते. तसेच एक 700-800 रुपये किलोने हा मासा रिटेलला जनरली आपल्याला मार्केटमध्ये दिसेल. त्याही माशाचं इथे आपण टँकमध्ये तोही आपण इथं लोकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याची पूर्ण माहिती आपण लोकांना देत आहोत. त्यानंतर सर्वात फेमस म्हणजे कोंबडा. कोंबडा म्हणजे सायप्रिनस. याच्यामधली एक नवीन डेव्हलप झालेली प्रजाती म्हणजे अमूर कॉमन कार्प. ही प्रजाती जे आपले रेग्युलर ट्रॅडिशनल जो कोंबडा मासा आहे त्याचं पोट फक्त मोठं होतं, लांबीला तो त्या प्रमाणात वाढत नाही. पण ही जी अमूर कॉमन कार्प नवीन जी ब्रीड आहे यामध्ये हा मासा लांबीलाही त्याच प्रमाणात वाढतो. जसं गावठी जी जात आहे जिला आपण कोंबडा म्हणतो ती जात पोट फक्त मोठं होतं, पण हे अमूर कॉमन कार्पची लांबीही वाढते आणि त्याचं कमर्शियल प्रोडक्शन घेतानाही तो मासा खूप चांगल्या प्रकारे हे करू शकतो, आपण घेऊ शकतो. त्यानंतर आत्ताच मी जसं उदाहरण दिलं की व्हिएतनाम कोई, हाही मासा एक हाय व्हॅल्यू फिश आहे ज्याला बंगाली लोक किंवा भैया लोक खूप आवडीने खातात. जो मासा 400-500 रुपये रिटेलमध्ये ज्याची विक्री होते, 200-250 रुपये हा होलसेल रेटला विकला जातो. हाही एक मासा खूप छान आहे. यालाही ऑक्सिजनचं प्रमाण कमी असेल तरीही हा मासा सर्वायवल करतो. त्यानंतर रूपचंदा हा एक अजून एक जात आहे. याबद्दल सांगायचं तर हा मासा तुमचं नॉन व्हेज फीड आहे किंवा चिकन वेस्ट आहे यावरही बरेच लोक याला वाढवतात. या माशाचा प्रॉब्लेम फक्त एवढाच आहे की याला कुणीही शेततळ्यामध्ये किंवा बायोफ्लॉकच्या टँकमध्ये करू नये. याला माणसासारखे दात, तीक्ष्ण दात असल्यामुळे ताडपत्री किंवा बायोफ्लॉकच्या टँकची PVC coated ताडपत्रीही हा कुरतडतो. तर त्यामुळे याला प्राधान्य देताना किंवा याची मत्स्यशेती करताना हा मातीच्याच तळ्यामध्ये करावा ही सर्वांना विनंती राहील. यामध्ये biofloc पद्धतीने मत्स्यपालन करताना प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेतून महिलांसाठी तसेच SC ST कॅटेगरीच्या महिला आणि पुरुष या दोघांसाठीही 60% अनुदान आहे. तसंच ओपन कॅटेगरीसाठी मेलसाठी 40% अनुदान आहे. 7 टँकसाठी 4.5 लाख रुपये अनुदान आहे. 25 टँकसाठी 15 लाख रुपयाचं अनुदान आहे. 50 टँकसाठी 30 लाख रुपयाचं अनुदान आहे. तसंच एक 10 गुंठ्याचा जर तुम्ही शेततळ्यासारखा बायोफ्लॉकचा पॉन्ड केला, त्याला ऑक्सिजन वगैरे दिला, आउटलेट वगैरे काढलं, सर्व एरिएशनची सिस्टम त्याला प्रॉपर दिली, तर बायोफ्लॉकच्या भूजलाशयन बायोफ्लॉक पॉन्ड या स्कीम अंतर्गत 8.5 लाख रुपयाचं अनुदान अगदी 10 गुंठ्याच्या तळ्यासाठीही प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेतून मिळत आहे. या योजनेसाठी अधिक माहितीसाठी तुम्ही Maharashtra biofloc fish farming किंवा महाराष्ट्र मत्स्यबीज केंद्रावरती व्हिजिट करून तिथं तुम्हाला या स्कीमची पूर्ण माहिती मिळेल. त्यासाठी तुम्ही माझ्या ॲड्रेसवरतीही व्हिजिट करू शकता, जिथे तुम्हाला लाईव्ह कमर्शियल प्रोजेक्ट कसा असतो हा लाईव्ह मोठा प्रोजेक्टही बघायला मिळेल. तसंच ज्यांना मत्स्यबीज खरेदी करायचं आहे त्यांनीही मोरवीस चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर, विंचूरपासून अगदी 10 किलोमीटरच्या अंतरावर आणि शिर्डीपासून अलीकडे 20 किलोमीटरच्या अंतरावर आपलं मत्स्यबीज उत्पादन केंद्र आहे. तुम्हाला या ज्या आत्ता मी जाती दाखवल्या या सर्व आपल्या इथे प्रोडक्शन झालेल्या माशांच्या जाती आहेत. या तुम्हाला तिथे छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत अगदी 1 इंचापासून तर 5-6 इंचापर्यंतही मत्स्यबीज आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. तसंच प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेतून जे काही प्रोजेक्ट रिपोर्ट्स बनवायला लागतात किंवा प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेसाठी जे काही डॉक्युमेंटेशन करायला लागतं त्यासाठीही Maharashtra biofloc fish फार्मिंगतर्फे तुम्हाला सर्व काही जे काही सहकार्य आहे ते विना मोबदला किंवा मोफत दिलं जाईल. तसेच प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेसाठी ऑलरेडी जे लाभार्थी आहेत त्यांनाही आपण मोफत एक दिवसीय प्रशिक्षण देत आहोत, ज्याचे कुठलेही चार्जेस आकारले जात नाही. किंवा ज्यांना शेततळ्यामध्ये किंवा बायोफ्लॉक पद्धतीने मत्स्यपालन करायचं आहे त्यांनाही मोफत प्रशिक्षण दिलं जातं. त्यासाठी तुम्ही महाराष्ट्र बायो फार्मिंग या यूट्यूब चॅनललाही तुम्ही अधिकचे व्हिडिओ बघू शकता. तसेच माझा पत्ता आहे Priyanka society, shop number 1, Waware Nagar, Kamatwade, Nashik. Mobile number एकदा सांगतो, 9322041587, 9322041587. तसेच महाराष्ट्र biofloc.com या वेबसाईटलाही व्हिजिट करून अधिकची माहिती तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.
सागर राऊत सर आणि त्यांच्या टीमने आपल्याला खूप सुंदर असं सहकार्य केलं आणि मत्स्य बीजाबद्दल आपल्याला जी माहिती दिली. जर तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट असेल, काही आवड असेल तर नक्कीच सरांनी दिलेल्या नंबरवरती, तसंच तो नंबर स्क्रीनवर पण मी टाकेल, सरांना कॉन्टॅक्ट करा. आणि प्रकाश गुंजाळ ऑफिशियल चॅनलकडनं आपण सरांचे एकदा परत आभार मानूया. धन्यवाद सर.